Hi friends, good morning, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर इथे सकाळचे 6 वाजले आहे आणि बाहेर थोडं मोसम पावसाचा आहे, त्याच्यामुळे घरात बघू शकता तुम्ही किती अंधार आहे आणि तिथे रुजुल झोपलेला होता, म्हणून मी पडदे पण बंदच ठेवले होते. आणि इथे ना काही पार्सल आले होते, तर ते उघडून बघितले होते मी. तर त्याच्या आता हे बॉक्स सगळे बाहेर ठेवते, कारण कचरावाला येईल आता, तर मग तो घेऊन जाईल. आणि ॲक्च्युली काय झालं ना, रात्रीच पार्सल बघितले, पण हा जो कुकर आहे ना, हा कुकर पण मी मागवलेला आहे. तर हा मला आधी चेक करायचं होतं, म्हणून मी ते बॉक्स ठेवले होते. मी म्हटलं जर काय प्रॉब्लेम असेल आणि मी बॉक्स फेकून देईन तर मग रिटर्न कसं करणार, त्याच्यामुळे. तर इथे आता मी चेक करून घेतलं त्याला, व्यवस्थित आहे. आणि मग इथे आता सगळ्यात आधी मी मस्त बसून आम्ही थोडंसं टाईम स्पेंड करतो, कारण रुजुल झोपलेला आहे. तर इकड तिकडच्या काही गोष्टी आणि मी काहीतरी यांना सांगत होती बाहेर बघून, तर तेच आता थोडंसं काय काय बोलणं चालू होतं. कारण काय असते, रात्री रुजुल झोपून जाते लवकर, तर त्याच्यामुळे मग कसं असं हे ऑफिसमधून आल्यावर एवढं काही टाईम मिळत नाही. मग इथे सकाळचा हा थोडा टाईम असते जेव्हा मी अफ्रेश पीत बसते. तर इथे आता थोडंसं बोलून घेतलं आम्ही आणि बसून नाही बोललो तरी असं बसून निवांत अफ्रेश पितो. आणि मग त्याच्यानंतर हे ना कालचे कपडे होते, तर हे पॅन्ट वगैरे होते यांचे आणि बेडशीट धुतली होती, तुम्ही बघितलं असेल याच्या आधीच्या व्लॉगमध्ये. तर ते काल मी इथेच ठेवले होते चेअरवर, कारण थोडेसे थंड वाटत होते ते. मग रात्रभर इथेच होते, तर आता म्हटलं ठेवून देते. तर ते त्यांना विचारत होते की तुम्ही हा पॅन्ट आता यूज करणार आहे का, तर ते बोलले हो. तर मग तो इथेच ठेवला मी. आणि आता सगळ्यात आधी बाल्कनीमध्ये जाते, आता सकाळचं स्वच्छता अभियान सुरू करते मी. तर सगळ्यात आधी मी बाल्कनीमध्ये जाऊन हे सगळं झाडून घेते, कारण ना रात्रीचे इथे जाळे वगैरे लागतात. तर मग आपण जर अचानक बाल्कनीत गेलो ना, तर ते सगळे जाळे आपल्याला लागतात. रोज लागत नाही, पण ज्या दिवशी मी असं नाही केलं ना, झाडलं नाही हे असं पूर्ण, तर त्याच दिवशी ते जाळ्या राहून जाते आणि ते मग मला लागते, तर खूप घाण वाटते मला. त्याच्यामुळे मी रोज आपली सवयच करून घेतली आहे, बाल्कनीमध्ये गेली की सगळ्यात आधी मी हे करून घेते. आणि मला बाल्कनी पण वॉश करायची होती, कारण मी 4-5 दिवस झाले आता काय वॉशच नाही केली, कारण पाऊस इतकं होतं की ते घाणच होते मग. कारण वरचं जे पाणी आहे ते कुंड्यांमध्ये पडते आणि कुंड्यामधली थोडीफार माती इकडे उडते, तर मग ते सगळं घाणच असते. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं मला बकेट भरून पाणी आणून द्या, कारण ही बकेट ना मोठी आहे, तर अर्धी बकेट उचलली तर मला उचलते, पूर्ण बकेट उचलते म्हटलं तर मला हेवी होते ते. त्याच्यामुळे यांनी आता बकेट भरून पाणी आणून दिलं, कारण गॅलरी वॉश करायची म्हटलं की पूर्ण बकेट भरून पाणी लागते, अर्ध्या बकेटमध्ये होत नाही, मग मला दोनदा आणावं लागते. म्हटलं एकदाच तुम्ही आणून द्या मला. आणि मग आता इथे मी सगळीकडे पहिले पाणी टाकून घेणार आहे, कारण थोडं कबुतरने पण घाण केलं होतं, तर ते एक वेगळीच कटकट आहे कबुतराची. आणि इकडे पुण्यामध्ये कबूतर खूप जास्ती आहेत.
तर इथे आता पाणी टाकून घेतलं मी आणि थोडं झाडं पण काय काय वाढले होते जे आतमध्ये इकडे बाल्कनीत ते, तर त्याला पाणी वगैरे टाकून घेतलं. आणि आता हे खराट्याने पूर्ण पाणी काढून घेणार आहे. खराट्याने धुतलं की पूर्ण धूळ पण निघून जाते आणि पाणी पण व्यवस्थित निघते. तर इथे आता मी हे सगळं वॉश करून घेते आणि मग त्याच्यानंतर घरातलं आवरायचं आहे मला. इथे आता फक्त सकाळी उठले मी आणि ते सामान वगैरे उचलून ठेवलेलं आहे आणि सरळ मी बाल्कनीतच आली. म्हटलं हे आधी करून घेते म्हणजे पाऊस येण्याच्या आधी, कारण मोसम तर होतंच आणि पाऊस कधी येऊ शकते त्याच्यामुळे. तर इथे मी आता बाल्कनी मस्तपैकी वॉश करून घेतली आहे, तुम्ही बघू शकत आहे. तर तुम्हाला आता मी बाहेरचा व्ह्यू पण दाखवते. तर चला, इथे बाल्कनी वॉश तर झाली आणि बाहेरचा मोसम बघू शकता, पावसाचंच आहे, कधी पाऊस येऊ शकतो. आणि ही आमच्या इकडे अशी नदी आहे, तर तिला खूप पाणी होतं, तुम्ही बघितलं असेल. याच्या आधी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता 4-5 दिवसाआधी त्याच्यात, तर ते पूर्ण पुलावरून पाणी गेलं होतं कारण नदीला पूर आला होता. आणि आता इथे सगळं ओलं ओलंच आहे कारण दिवस रात्र पाणी येतच आहे त्याच्यामुळे. तरी बाल्कनी वॉश करणं खूप गरजेचं होतं, तर ते करून घेतलं. आणि इथे मला कढीपत्त्याची गरज होती, तर तेच मी इथे आता तोडून घेत आहे. आणि मग कढीपत्ता घेऊन आता <laughs> मी जाते किचनकडे, कारण किचनचे काम बाकी आहे. आणि तर किचनमध्ये जातच होते तर मला रुजुलचा आवाज आला, तर हा उठलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे सगळं अंधार आहे, पडदे उघडले तरी पण रुजुल काय बरोबर दिसत नाही आहे. तर थोडं याचा लाड वगैरे केलं आणि याच्यासोबत बोलली, गुड मॉर्निंग वगैरे केलं आणि मग मी डायरेक्ट किचनकडे निघाली. पकडलं नाही त्याला, पकडलं की मग तो सोडत नाही मला त्याच्यामुळे. आणि मग इथे डायरेक्ट आता किचनमध्ये आली आणि ही जे बॉटल दिसत आहे तुम्हाला, तर हे मी नवीनच मागवलं आहे रुजुलसाठी, तर ते आता मला वॉश करायचं होतं. मी बघत होते की याची जे निप्पल असते त्याला होल आहे की नाही आहे, की मला करायची गरज आहे, तर तेच मी पाणी टाकून बघत होते आधी. आणि इथे ना एक डब्बा वॉश करायचा होता, तो सगळ्यात आधी वॉश करून घेते आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या बॉटल पण धुवून घेते आणि मग त्याला बॉईल करून यूज करणार आहे. आणि यांचा टिफिन राहिलेला होता काल बॅगमध्येच, तर तो पण मी आता वॉश करणार आहे याच्यासोबतच. तर हे सगळ्या बॉटल आता वॉश करून घेते आणि या बॉटल खूप छान वाटल्या मला याच्या आधी ज्या यूज करत होती त्याच्यापेक्षा. तर यूज करायला पण छान आहे आणि क्लीन करायला खूप छान आहे, कारण याचं तोंड मोठं आहे, तर हाताने पण क्लीन करता येते हे. जरी ब्रशने नाही केलं तरी हात पण जातो त्याच्यात. तर मग इथे आता बघू शकता तुम्ही सगळ्या हे जे पूर्ण बॉटलचे आहे ते क्लीन करून घेतले, ते डब्बा पण क्लीन करून घेतला, कारण आता यांना टिफिन लागणारच आहे. तर तिकडे सुकत ठेवते आणि बॉटल बॉईल करायला इथे आता पाण्यामध्ये टाकते. तर रात्री जी बॉटल यूज केली होती ती मी सकाळीच उठल्यावर बॉईल करते, कारण रात्री अर्ध्या रात्री उठून बॉईल करायची काही हिंमत नसते माझ्यात.
त्याच्यामुळे मग सकाळीच त्याला छान वॉश करून बॉईल करून घेते. तर ती एक बॉटल पाण्यामध्ये होती, तर ती आता नेऊन ठेवते तिकडे आणि ह्या ज्या आता नवीन बॉटल आहेत त्याला मी वॉश करून घेणार आहे. त्याचसोबत आता इथे स्वयंपाकाची तयारी. तर इथे आता जेवणाची तयारी करते म्हटलं आणि मी मध्ये व्हॉइसओव्हर बंद केलं होतं, कारण हा रुजूल नाही तेव्हा चूप असते आणि आता एवढं मध्ये मध्ये आवाज करत आहे, तुम्हाला येत असेल. त्याला म्हटलं 5 मिनटं तर शांत थांब, तो काही ऐकायला तयार नाही आहे. तर इथे आता ना सगळ्यात आधी मी चॉपरमध्ये हे कांदा आणि टमाटर बारीक करून घेणार आहे, कारण मला वाटाण्याचं उसळ करायचं आहे. तर पांढरे वाटाणे जे असते त्याची भाजी करणार आहे आणि राईस करणार आहे. आणि हे आता एक सिम्पल ट्रिक मी यूज करते. आधी कसं मी टमाटर कांदा वेगळं वेगळं कट करून भाजी करत होती, पण आता मी पटकन करण्याच्या नादामध्ये चॉपर यूज करते आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टमाटर एक सोबतच छान बारीक चॉप करून घेते. कोणत्या भाजीला जर मिरची लागते तर ती मिरची पण सोबतच त्याच्यात करून घेते बारीक आणि मग लगेच फोडणी टाकते, कारण ते वेगळं वेगळं कट करून करायला ना वेळ पण जास्ती जातो आणि माझ्याकडे तेवढा वेळ नसतो त्याच्यामुळे. तर इथे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर यामध्ये आता हिंग टाकून घेतलं, जिरा, कढीपत्ता आणि हे जे कांदा टमाटर चॉप करून ठेवलं हे टाकून घेणार आहे आणि आता त्याला शिजवून घेणार आहे थोडा वेळ. मी हे चॉप करत होती तेव्हा ना कुकर खूप गरम झालं होतं, तर मी गॅस बंद केला होता, तर आता सुरू केलं कारण तेल खूप गरम झालेलं होतं. आणि हा कुकर जो आहे ना इतका क्यूट आहे, छोटासा, <laughs> मला इतका आवडलं, तर मला याला आज यूज करायचंच होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी पाणी बॉईल करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर यूज करायला काढलं आहे. तर इथे आपलं हे जे टमाटर वगैरे आहे ते तेलामध्ये छान परतून झालं होतं. त्यानंतर ड्राय मसाले टाकले, तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला, थोडं धने जिरे पावडर आणि ते टाकून मिक्स करून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता. आता थोडा वेळ राहू देणार आहे असंच आणि मग त्याच्यानंतर हे जे वाटाणे आहे हे टाकून घेणार आहे यामध्ये. आणि मला आधी कुकर बघितलं मी जेव्हा आला तेव्हा मला असं वाटलं खूपच छोटा आहे की काय, पण मला छोटाच कुकर पाहिजे होता तर मी मागवलं होतं. पण मला असं वाटत होतं खूप छोटा आहे, पण जेव्हा मी याच्यामध्ये आता भाजी करायला घेतली तर मला कळलं की 2 ते 3 लोकांची भाजी यामध्ये आरामात होईल आणि 1-2 लोकांचा भात पण यामध्ये शिजू शकते. तर मग मला वाटलं की चला ठीक आहे, एवढाच कुकर मला पाहिजे होता. तर मस्त क्यूट आहे छोटासा. तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि मला असे छोटे छोटे भांडे खूप जास्ती आवडतात. तर इथे आता मी थोडंसं परतून घेतलं वाटाणे मसाल्यासोबत आणि मग आवश्यकतेनुसार पाणी टाकून आता कुकरला सिट्ट्या करून घेणार आहे. त्याआधी मी कोथिंबीर पण टाकून दिलं, कारण नंतर टाकायची मग काय आठवण राहत नाही घाईघाईमध्ये. टाकूनच आता सिट्ट्या करून घेणार आहे. याच्यात 4 सिट्ट्या केल्या तरी होऊन जाते, कारण हा छोटा आहे ना कुकर, त्याला खूप फास्ट फास्टमध्ये सिट्ट्या येतात. आणि हा नवीन कुकर आहे त्याचा झाकण जरा माझ्या हातात बसलेला नव्हता, तर हा लागायला थोडासा वेळ लागत होतं.
तर मग इथे आता फिक्स करून घेतलं आणि सिट्ट्या काढून घेते. त्यानंतर इथे आता तिकडे कुकर होत आहे आणि इकडे आपलं हे तर बॉईल झालंच होतं मगाशी. तर आता म्हटलं गॅस ओटा सगळ्यात आधी क्लीन करून घेते. तर तेच इथे क्लीन करून घेत आहे, कारण ही सवयच आहे मला. मला त्याचं पाणी वगैरे पडलं असलं ना की क्लीन करणं म्हणजे त्याच्यावर कामं करणं होत नाही, त्याच्यामुळे. आणि लागलंच हात गॅसवरून एक हात फिरवून घेते, कारण तेल वगैरे उडते आपण भाजी बनवतो तेव्हा. तर हा आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. इथे रुजूल आता काय थांबत नाही आहे, त्या व्लॉगला इथेच एंड करते. तर चला भेटू उद्याच्या एक अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.